सातत्यानं पाठपुरावा करत राहणार आहोत. पुढची बातमी आहे पुण्यातली. धक्कादायक बातमी आहे. कोरोनाबाधित रुग्णाला एका रुग्णालयातून दुसऱ्या रुग्णालयात हलवण्यासाठी तब्बल 8,000 रुपये उकळण्यात आले. पुण्यातल्या या धक्कादायक घटनेप्रकरणी संबंधित कंपनीवर बिबवेवाडी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. कोरोनाबाधित रुग्णांच्या नातेवाईकांनी संजीवनी सर्व्हिसेस या कंपनीची रुग्णवाहिका मागवली. या रुग्णवाहिकेनं 7 किलोमीटर अंतरासाठी 900 रुपये घेणं अपेक्षित होतं, पण त्यांनी तब्बल 9,000 रुपये उकळलेत. याबाबत नातेवाईकांनी जिल्हा प्रशासनाकडे तक्रार देखील केली होती.
हडपसर येथील एका रुग्णाला दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलमध्ये नेत असताना 7 किलोमीटर या अंतरासाठी तब्बल 8,000 रुपये आकारल्याची तक्रार प्राप्त झाली. यानुसार माननीय जिल्हाधिकारी यांनी या कार्यालयामध्ये पुढील कार्यवाहीचे आदेश दिले. या रुग्णवाहिकेची नोंदणी ही मोबाईल क्लिनिक अशी झालेली आहे. याला कोणत्याही प्रकारे रुग्ण वाहण्याचा याच्याकडून अभिप्रेत नाही आहे. त्यामुळं या दोन्ही गोष्टींचा विचार करून काल बिबवेवाडी पोलीस स्टेशनमध्ये या रुग्णवाहिकांच्या चालकांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
आपल्या सोबत आहेत आमचे प्रतिनिधी चंद्रकांत फुंदे याचबद्दल बोलण्यासाठी. चंद्रकांत, दुप्पट तिप्पट नाही 100 पट जवळपास जास्त आकारण्यात आलेला आहे. गरज असेल त्यामुळे अर्थातच रुग्णाच्या नातेवाईकांना त्या वेळेला पर्याय नसेल, पण जिल्हाधिकारी रुग्णवाहिकांबाबतचे दर ठरवणार होते, त्याचं नेमकं काय झालंय?
हो, निश्चितच केतकी, या संबंधीचे दरही ठरवलेले आहेत, त्याची रितसर प्रसिद्धी केलेली जिल्हाधिकारी कार्यालयाने, RTO कार्यालयाने. त्यानुसार तुला सांगतो, मोबाईल व्हॅन जी आहे, मारुती व्हॅन, तिला 500 रुपयाचा दर आहे. नंतर टाटा सुमोची जी व्हॅन आहे रुग्णवाहिका, तिला 600 रुपयाचा दर आहे. आणि मॅटाडोर ज्याला आपण 407 टेम्पो किंवा स्वराज ट्रॅक्स ट्रॅव्हलर, म्हणजे त्या 407 जे वाहन असतं म्हणजे त्याच्या पुढचं, त्याला 900 रुपयाचा दर आहे दर तासाला. आणि त्यानंतर प्रति किलोमीटर 13 रुपये, आणि त्याच्या अगोदरचे मोबाईल व्हॅन त्याला 12 रुपये आणि 407ला 12. आणि जर समजा वेळ वाढवला, म्हणजे प्रतीक्षा कालावधी याला आपण वेटिंग म्हणतो, तर प्रति तास ते 150 ते 200 250 असं एक मॅक्सिमम रेट आहे. पण या रुग्णवाहिकेने, मुळात ती रुग्णवाहिका नाही आहे, ती मोबाईल क्लिनिक. मोबाईल क्लिनिक याचा अर्थ असं होतो, जे फिरतं रुग्णालय टाईप जे असतं ना प्रथमोपचाराचं, आता कुठल्याही रुग्णालयाला ते मोबाईल व्हॅन दिले जातात आणि त्या त्या गल्ली परिसरात जाऊन ते किरकोळ प्राथमिकोपचाराच्या किंवा आपला स्टाफ जो आहे तो नेण्यासाठी त्या व्हॅन वापरले जातात. ही असं ते लायसन येतं, ती मुळात रुग्णवाहिका नाहीच आहे. तरी हे जे संजीवनी सर्व्हिसेस जे आहे त्यांनी रुग्णवाहिका म्हणून तिचा वापर करत होते. आणि अक्षरशः हडपसरवरून दीनानाथला न्यायला हार्डली अंतर किती, एक 10-12 किलोमीटर जास्तीत जास्त, त्याच्यासाठी फक्त 900 रुपये घेणं अपेक्षित होतं, तब्बल उकटले 8,000 रुपये. आणि हे इथंच घडत नाही, हे असे अनेक सर्रास प्रकार घडतात. तुला माहिती आहे की रोज पुण्यात 30 ते 35 लोकांचा कोरोनामुळे मृत्यू होतोय. रोज किमान 1000 पेशंट सापडतात. ह्या सगळ्या पेशंटला न्यायला आणायला रुग्णवाहिका लागतात. त्यामुळं सध्या रुग्णवाहिकांचा प्रचंड तुटवडा जाणवतो. याचीच अडवणूक करून हे सगळे रुग्णवाहिका चालक असतील, या संस्था असतील, या कंपन्या असतील, हे रुग्णांची अक्षरशः लूट करतात. त्यामुळे हे कुठेतरी थांबलं पाहिजे आणि प्रशासनाने त्यावर कडक कारवाई केली पाहिजे.
अगदी
आता.
अगदी अगदी नक्कीच कडक कारवाई जी अशा प्रकारे अशा परिस्थितीत सर्वसामान्य लोकांची रुग्णांची लूट करतायत त्यांच्यावर झालीच पाहिजे. धन्यवाद चंद्रकांत आतापर्यंतच्या या माहितीबद्दल. यानंतर बघूयात कुख्यात गँगस्टर विकास दुबे याचा खात्मा झालाय. बघूयात याचबद्दलच्या घडामोडी.